संघाचे विद्यमान आम- आमदार किरण सरनाईक हे सुद्धा आता राष्ट्रवादीमध्ये आहे आणि सत्तेमध्ये आहे. असं वाटते की शिक्षकांना खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय दिला?
गेल्या पाच वर्षात शिक्षकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष, एवढ्या मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करणारा आमदार मी आजपर्यंत बघितला नाही. म्हणजे पाच वर्षात काही देणं घेणं नाही. त्यांनी दुसऱ्या फंड आणले आणि तिथं दु दुसरे कामं केले, पण शिक्षकांकडे दुर्लक्ष केलं. आणि आता त्यांनी बालहट्ट धरला, पाच वर्ष काहीच केलं नाही. आता बालहट्ट असा धरला की शासनानं आता वीस चाळीस साठ ऐंशी जे टप्पा अनुदानाचं जी आर काढला, त्याचा पाठपुरावा आम्हीच केला. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, सात शिक्षण स समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलन झालं आणि आम्ही पण पुढाकार घेतला, आम्ही पाठिंबा दिला. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्या भावना सांगितल्या आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. आता त्या टप्पा अनुदानाचे शासन निर्णय निघाला. शासन निर्णयावर शिक्षण उपसंचालकांनी पाच पूर्ण विभागातल्या सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना आदेश दिले की तुम्ही खाली पत्र काढा, म्हणजे त्या टप्पा अनुदानाचं पत्र द्या. आता एक सव्वा महिना झाला शिक्षण उपसंचालकांनी पत्र काढून, पण यांनी बालहट्ट असा धरला की मी प्रत्येक जिल्ह्यात पत्र मी वाटीन, म्हणजे फुकटचे श्रेय घेण्याचं काम. आणि त्यामुळे काय होऊन राहिलं की यांचं पत्र यांना लेट मिळून राहिलं आणि तोंडावर दिवाळी आलेली आहे. समोर येणारा अनुदानाचा जो पार्ट आहे त्यामध्ये आता दिरंगाई होत आहे. म्हणजे त्यांना शाळेपर्यंत पत पत्र पोचलं पाहिजे, ते त्यांची शाळेची तपासणी झाली पाहिजे, तेव्हाच ते आता अनुदान भेटल्याबरोबर त्यांना पगार सुरू होईल. या बाल बालहट्टामुळं जवळपास प्रत्येक जिल्ह्यातल्या पन्नास साठ म्हणजे शंभर शाळा, शंभर दीडशे शाळा ह्या प्रत्येक जिल्ह्यात मागं पडलेल्या आहे आणि त्यांच्या आता तक्रारी सुरू झाल्या. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की कमीत कमी काम करत नाही तर फुकटचं श्रेय घेणं घे ते घेण्यासाठी बालहट्ट तरी धरू नये, एवढीच समज मला या आमदाराला द्यायची.
आदर्श आचारसंहितेचा असं वाटत नाही का हा भंग होता, कारण अधिसूचना झाली झाली आहे, निवडणुकीचा कार्यक्रम लागला आहे.
नाही, आचारसंहिता अजून लागलेली नाही आहे, निवडणुकीचा प्रोग्राम लागलेला आहे, त्यामुळे ते आता बालहट्ट करीत आहे.
अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये किरण सरनाईक यांचा विजय झाला. अ, काय वाटतं की शिक्षक म्हणून आपल्याला आणि शिक्षकांना, संघटनेला न्याय मिळाला का?
मी डॉक्टर संदीप जुनघरे या शिक्षण क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापासून शिक्षक म्हणून सेवा देत आहे. विद्यमान शिक्षक आमदार ज्या दिवशी शिक्षक आमदार म्हणून निवडून आले त्यानंतर त्यांनी शाळा भेट किंवा शिक्षकांच्या संदर्भातल्या त्यांच्या ऑफिशियल ज्या मीटिंग असतील ई ओ लेवलवरच्या, त्याच्या व्यतिरिक्त मात्र त्यांनी शिक्षकांच्या प्रत्यक्ष कुठल्याही समस्या असतील किंवा शाळा आणि ज्युनियर्स कॉलेजमधून त्यांच्या काही अडचणी असतील त्या काही त्यांनी कधी सद्भावनेने मागवल्या नाहीत.
त्यांचा वर्षातून एखादा त्यांचा कुठे पक्षाचा किंवा त्यांच्या संघटनेचा मेळावा झाला असेल आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्यांचे जे कोणी काही कार्यकर्ते असतील त्यांना बोलावलं असेल, पण खऱ्या अर्थानं शिक्षकांसाठीचं जे काम व्हायला पाहिजे होतं, आता आम्ही आता पाहतो आहे की दररोज शासनाच्या स्तरावरती अनेक अडचणी आणि अनेक समस्या आणि नवनवीन जी आर, अगदी शालेय कामकाजामध्ये दैनंदिन अध्यापन जे महत्त्वाचं आहे त्याच्या व्यतिरिक्त अनेक कामकाजं येतात आणि त्याच्याच त्या कामामध्येच सातत्यानं शिक्षक गुंतलेला असतो. मग शिक्षण कार्यालय, शैक्षणिक आमचं शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, उपसंचालक स्तरावरती अनेक कामं असतील, ते तसेच प्रलंबित राहतात. त्यासाठी विद्यमान आमदारांनी सहभाग घेणं किंवा त्याच्यामध्ये मोठा कार्यदक्षता दाखवणं गरजेचं होतं, पण पाच वर्षामध्ये तेवढ्या सक्षमतेनं त्यांनी आपला आमदार म्हणून कर्तव्य पार पाडलेलं नाही. कारण शिक्षक मतदारसंघाचा आमदार हा मोठ्या विभागाचा आमदार म्हणून त्यांनी सातत्याने उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी कार्यालयासोबत त्यांच्या वैयक्तिक स्तरावरती जरी मीटिंग्ज अरेंज केल्या असतील तरी शिक्षकांच्या प्रश्नाला मात्र ते न्याय देऊ शकले नाही.